नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की गांडूळ खताने कोणकोणते शेती शेतीला शेतकऱ्यांना फायदे होतील. तर आज आपण पाहूया की गांडूळ खतात कोणकोणते प प्रकारचे घटक असतात आणि क काय काय फायदा ठरतो. तर चल, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूया की गांडूळ खताने शेत कोणकोणते फायदे होतात. तर शेतकरी मित्रांनो, गांडूळ खत गांडूळ काय करतात की शेत शेत जर आपण शेतात गांडूळ खत सोडले एकरी समजा तुम्ही पाच क्विंटल गांडूळ खत सोडले तर शेतकरी मित्रांनो, गांडूळ खताने काय होते की गांडूळ काय करतात, जमिनीत भुसभुशीतपणा वाढतो आणि जमीन चांगली अशी पत्तीसारखी होते, बारीक काडे कचरा हे खातो आणि श त्यांनी काय होते की जमिनीत भुसभुशीतपणा आला की आपल्या जमिनीच्या मुळ्या, झाडाच्या मुळ्या, पिकाच्या मुळ्या असतात त्या जोमाने वाढतात आणि त्याला हवा लागल्याने माती खे मातीत हवा घुसल्याने पीक खूप जोम जोमदार वाढते. शेतकरी मित्रांनो, पुन्हा अजून श गांडूळ खताचे फायदे. गांडूळ काय करते की आपल्या जमिनीतला पाला पाला पाचोळा खाऊन त्याच्यापासून क विविध प्रकारचे खत तयार करतो, जसं नत्रस, पुरत, पालाश, विविध आबा. आणि शेतकरी मित्रांनो, गांडूळ खत दिल्याने आपल्या जमिनीत कोणतेही को रासायनिक खत द्यायची गरज नाही. जर तुम्ही देत असलात तर काही प्रॉब्लेम नाही, पण गांडूळ खत दिले की आपल्याला पिकाला नत्र आपण हे वीस झिरो तेरा रासायनिक कोणतेच खत द्यायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खताने खूप फायदे ठरतात. तर शेतकरी मित्रांनो, गांडूळ खताने काय होते की आपल्या समजा जमिनीत तुम्ही बागायती असेल, जर कोरडवाहू असेल, दोन्ही दो दोघांना फायदा ठरतो. का गांडूळ खताने काय होते की आपल्या जमिनीत जे विविध समजा ज्या ज्या जमिनीत आपल्या पिकाला पाणी जमत नाही त्या जमिनीत काय करते गांडूळ की पिक जमिनीची पाणी अपटेक करण्याची क्षमता वाढते. आणि उन्हाळ्यात आपल्याला समजा स्प्रिंकलरने पाणी देतो, ते स्प्रिंकलरची गरज पडत नाही, पाणी मुरून ठेवते जमिनीत. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.